हाय, मी नीलम. उकळ्या एक फुटणे. पेन लावीन तिथे गुदगुल्या हे बा ग जोशी यांच्या विनोदी कथासंग्रहातील ही कथा उकळ्या एक फुटणे. माणसाला आनंदाच्या उकळ्या केव्हा फुटतात? प्रश्न तसा साधा आहे, पण उत्तर विचार करायला लावणारे आहे. आनंदाच्या उकळ्या आनंद झाल्यावर फुटतात हे झाले उत्तर, पण हे उत्तर अपूर्ण आहे. माणसाला अनेक कारणांमुळे आनंद होतो. उदाहरणार्थ परीक्षेत घवघवीत यश मिळाल्यावर, चांगली नोकरी लागल्यावर, नोकरीत बढती मिळाल्यावर, नवदाम्पत्याला पहिला मुलगा झाल्यावर वगैरे वगैरे. अशा वेळी आनंद होणे नैसर्गिक आहे. आपला आनंद साजरा करण्यासाठी काही जण पार्टी देतात, काही जण पेढे वाटतात, तर काही जण सत्यनारायणची पूजा घालतात. या सर्व प्रकारात आनंद साजरा केला जातो, पण आनंदाच्या उकळ्या फुटत नाहीत. मग आनंदाच्या उकळ्या केव्हा फुटतात याचे उत्तर शोधण्याचा मला फारसा प्रयत्न करावा लागला नाही. एक दिवशी अचानकपणे मला या प्रश्नाचे उत्तर सापडले. एक दिवशी रात्री अकराच्या सुमारास मी निजण्याच्या तयारीत होतो. आत्ता दिवे मालून बिछाण्यावर अंग टाकणार एवढ्यात दारावरची बेल वाजली. एवढ्या रात्री कोण कडमडले असं म्हणत मी दार उघडले. पाहतो तर दारात आमचे शेजारी घारू अण्णा. मी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिले, पण माझ्या नजरेकडे साफ दुर्लक्ष करून घारू अण्णा आत आले. सोफ्यावर ऐसपैस बसल्यावर एखादा बांध फुटावा त्याप्रमाणे त्यांना हसू फुटलं. <laughs> पोट गदागदा हलू लागलं, खांदे उडू लागले, चेहरा लाले लाल झाला, डोळ्यात पाणी जमा झाले. सारांश, घारू अण्णांना आनंदाच्या इतक्या जोरात उकळ्या फुटत होत्या की त्यांना बोलणेच अशक्य झाले. मी त्यांच्या हास्याचा धबधबा ओसरू दिला. काही वेळाने घारू अण्णा नॉर्मलवर आले. त्यांनी शेजारीच ठेवलेलं तांब्या भांड उचलून घटाघटा पाणी पिऊन टाकलं. तरी पण घारू अण्णांचं हसणं काही थांबायला तयार नव्हतं. फरक एवढाच होता की मोठा लोंढा ओसरून <laughs> बारीक कारंजी सुरू झाली होती. ह्या माणसाला हिस्टेरिया झालाय का काय असा मला प्रश्न पडला.
बाळासाहेब, तुमच्या कानावर ती बातमी आली का? ख्वाक ख्वाक खोकतच घारू अण्णांनी प्रश्न केला आणि पुन्हा हिस्टेरियाचा झटका आल्यासारखे हावभाव करीत हसणे आणि खोकण्याचे फुसकारे चालूच ठेवले. आता घारू अण्णांना कोणती बातमी अभिप्रेत असावी याचा आम्ही मनातल्या मनात शोध घेतला, पण हास्याच्या उकळ्या फुटतील इतकी गरम बातमी माझ्या काही ध्यानात येईना. तथापि खडा टाकून पाहावा म्हणून मी सहज म्हटलं, शामराव करप्यांची बदली यवतमाळला झाली हीच बातमी ना? नाही हो, शामरावांची बदली ही बातमी आता शिळी झाली. मग शेजारच्या उर्मिला काकूंनी नवऱ्याला लेफ्ट अँड राईट घेतलं व बिच्चारा नवरा रागा रागाने खेड्यावर निघून गेला. छे छे, उर्मिला काकूंनी नवऱ्याचं अगदी पोतेरं केलंय. ही बातमी बोफोर्स पेक्षाही अधिक चघळली गेल्यामुळं त्या बातमीचा पार चोथा झालाय हो. माझ्या अज्ञानाची आणि सामान्य ज्ञानाची कीव करत घारू अण्णा पुन्हा पोट धरून पोट भरून हसले. मला जवळ बोलावून हळू आवाजात पुटपुटले, समोरच्या देशपांड्यांची रागिनी, काय झालं तिचं? अहो, ती एका उंडग्या पोराच्या नादी लागून पळून गेली. घारू अण्णांचा ली बराच लांबला आणि त्यांना पुन्हा एकदा जोरदार हास्याची उबळ आली आणि त्यात ते हरवून गेले. आमच्या समोरच देशपांडे राहतात. अत्यंत सज्जन आणि पापभीरू गृहस्थ. सेंट्रल एक्साइज मध्ये मोठा अधिकारी. त्यांना एकुलती एक मुलगी, देखणी, हुशार आणि हरहुन्नरी. मुलगी उफाड्याची, पण तिचा पाय घसरला आणि एका थर्ड क्लास पोराबरोबर तिनं निकाह लावला. वास्तविक पाहता ही बातमी अत्यंत क्लेशदायक होती. देशपांड्यांच्या सोन्यासारख्या संसाराला दृष्ट लागली. सर्व बाजूनी अनुकूलता असताना ही नक्षत्रासारखी पोरगी का बरं पळून गेली? मुलगी इतकी देखणी होती की कुणीही तिला मागणी घातली असती. घरी पैशाचा पूर वाहत होता. देशपांडे पती पत्नी तर अत्यंत सालस. मग असं का व्हावं? बरं, होऊ द्या, त्याला आपण तरी काय करणार? पण ही दुःखद घटना ऐकून घारू अण्णांच्या सर्वांगाला का गुदगुल्या व्हाव्यात? घारू अण्णांनी आपल्या मुलासाठी देशपांडे यांच्याकडे प्रस्ताव केला होता, परंतु रेल्वेमधल्या बुकिंग कारकुनाला, त्यात तो काडी पैलवान, डोळ्यानं तिरळा, अशाला देशपांड्यांची अप्सरेसारखी रागिनी कशी कधीतरी वरेल काय?
खरं तर घारू अण्णांनी आपली आर्थिक ओढाताण आणि मुलाचा पगार, त्याचं स्टेटस याचा विचार करून देशपांडेकडे शब्द टाकायला नको होता, पण तेवढा पोच घारू अण्णांना नव्हता. त्यामुळे घारू अण्णांचं प्रपोजल भिंतीवर आपटलेल्या रबरी चेंडूप्रमाणे बाउन्स झालं होतं. एवढ्यात आमच्या घरातल्या हास्याच्या धबधब्याचे तुषार शेजारच्या पांडुतात्यांच्या घरावर उडाले आणि उगीचच गंभीर चेहरा करून घरात प्रवेश करते झाले. तरी मी देशपांडे साहेबाला दोन तीनदा इशारा दिला होता, पण माझ्यासारख्या पोस्टातून रिटायर झालेल्या कारकुनाचा सल्ला ऐकतो कोण? आता देशपांड्यांना म्हणावं ह्या गोंदून. पांडू आत्यांनी ओम मधला म जसा लांबवतात तसा मधला दू लांबून जवळजवळ दीड मिनिटाचा प्राणायाम पुरा केला आणि पालथी मांडी घालून सिगरेट पाकिट उचललं. आता त्या सिगरेट पाकिटाची राख होईपर्यंत पांडू तात्या बोलणार नव्हते. मी पटकन दार लावून घेतलं, कारण एकदा का पांडू तात्यांची वाणी खुली झाली की सगळ्या कॉलनीला जाग यायला वेळ लागणार नाही. कितीही हळूआवाजात बोललं तरी बाहेर ऐकू जाणारच. उगीच रात्रीच्या वेळी आपल्या घरात तमाशा नको. तथापि कॉलनीतले घारू अण्णा आणि पांडू तात्या ही दोन गाळीव रत्न सोडली तर इतर कोणी माझ्या घरात रात्री अकरा नंतर येण्याची शक्यता नव्हती. नंतर बराच वेळ आम्ही तिघांनी चर्चेच्या फेऱ्या केल्या. पांडू तात्या आणि घारू अण्णांचं म्हणणं पडलं की देशपांड्याची चांगली जिरली आणि चांगलंच झालं. मोटर काय घेतोय, घरात एसी मशीन काय बसवून घेतोय, दर महिन्याला नवा सफारी तर दर आठवड्याला बायकोला नवी जरीची साडी काय घेतोय, मुलीसाठी ऍक्टिवा काय घेतोय, घरात सीडींची रास पडली. पांडू तात्या आणि घारू अण्णा यांच्या वाणीला धार चढू लागली तसं मी त्यांना आटोपतं घ्यायला लावलं आणि घराबाहेर घालवून मी एकटाच विचार करीत बिछाण्यावर पडलो. देशपांड्यांची सोन्यासारखी पोर एका थर्ड क्लास मुलाच्या नादी लागून पळून गेली. देशपांडे पती पत्नींना उद्या समाजात तोंड दाखवायची पंचायत होणार. लोकांचं ते कुचकं बोलणं, शालजोडीतले टोमणे, शहाणपणाचा आव्हान दिला जाणारा फुक्कटचा फालतू सल्ला. माझं डोकं भणाणून गेलं. आता ह्या दोन गाळीव रत्नांना आवरायचं कसं? ही मंडळी सकाळ होण्याची वाट पाहत असणार, झोपणार सुद्धा नाहीत. आणि एकदा उजाडलं की ही दोन वायरलेसची स्टेशनं ब्रेकिंग the news चा कार्यक्रम हाती घेणार. लोकांनाही अशा खमंग बातम्या ऐकायला आवडत असतं. खरंच स्वतःच चांगलं झालं तर माणसाला आनंद होतो, पण उकळ्या फुटत नाहीत. पण आपला शेजारी एखादा बऱ्यापैकी प्रगती करणारा मित्र किंवा नातेवाईक ह्यांचं काही वाईट झालं की मात्र माणसाला असुरी आनंद होतो. आनंदाच्या उकळ्या फुटतात. महिना पंधरा दिवस चघळायला विषय मिळतो आणि प्रगती करणारा बिचारा एखाद्या वेळी एकाकी पडतो, नव्हे त्याला एकाकी पाडलं जातं. अशा वेळी असंतुष्टाची सगळे मतभेद विसरून एकदम गट्टी जमते. ते एकमेकांचे जिवलग मित्र बनतात आणि सामूहिकपणे आपली सर्व ताकद वापरून त्या पुढे जाणाऱ्याला जायबंदी करतात. अशा वेळी पुढे जाणारा तो जर निधड्या छातीचा असेल तर मग ही वाह्यात मंडळी गप्प बसतात, पण तो बिचारा कमकुवत मनाचा असेल तर ह्या असंतुष्टांनी त्याची तिरडी उचललीच म्हणून समजा. माझ्या मनचक्षूसमोर देशपांडे पतीपत्नींची मूर्ती आकारली. हतबल झालेले देशपांडे साहेब, रडून रडून डोळे सुजलेल्या देशपांडे वहिनी, कोरडी सहानुभूती व्यक्त करणारे ढोंगी शेजारी आणि नातेवाईक, सहानुभूतीचे शब्द बोलताना हळूच एखादा घाणेरडा दाखला देऊन जखमेवर टोच मारणारे डोमकावळे नातेवाईक. अरे रे रे, बिचारा देशपांडे, आता त्याचं कसं होणार? या घटनेचा धक्का बसून देशपांडे पती पत्नी आपल्या जीवाचं काही बरे वाईट करून घेणार नाहीत ना? देशपांडे साहेबांच्या मनावर काही विपरीत परिणाम होऊन त्यांचं मानसिक संतुलन तर बिघडणार नाही ना? बर, एवढं करून तो मुलगा देशपांडेंच्या मुलीला चांगल्या प्रकारे सांभाळेल का? त्या मुलाच्या घरातली माणसं रागिणीला त्रास तर देणार नाहीत ना? लाडात वाढलेली रागिणी त्या घरात रुळेल का? दोन दिवसाची प्रेमाची उर्मी ओसरल्यावर वस्तुस्थितीला सामोरं जाण्याचे धैर्य रागिणीला लाभेल का? वस्तुस्थितीच्या विस्तवावरून चालताना तिचे नाजूक पाय जळून तर जाणार नाहीत ना? नाही, यापैकी काहीही मी होऊ देणार नाही. देशपांडेंना मी आधार देणार, त्यांच्यावर मी कसलाही आघात होऊ देणार नाही. माझ्या मनाने उचल खाल्ली आणि विचाराच्या तंद्रीत मला केव्हा झोप लागली ते कळलंच नाही. पण सकाळी सहा वाजता फोनच्या कर्कश आवाजानं मी एकदम जागा झालो. फोन उचलला. माझे सोलापूरचे नातेवाईक बोलत होते. हे पहा जोशी साहेब, आपला तो कुलकर्ण्यांचा शरद. बर, काय झालं त्याचं? अहो, त्यानं बँकेचं दहा लाख कर्ज काढून वर्कशॉप सुरू केलं. थोडे दिवस धंदा चालला, पण शरदच्या उदार स्वभावामुळे त्याचा धंदा बुडाला. नोकर लोक मशीनचे महत्वाचे पार्ट घेऊन पळून गेले. अरे रे, वाईट झालं. आता तुम्ही एक करा, तो शरद तुमच्याकडे मदत मागायला येईल तेव्हा त्याला अजिबात मदत करू नका. हो, तुम्हाला वेळेवर सावध केलेलं बरं.